हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच खूप सुंदर अशा skirt ची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही अगदी सविस्तर पद्धतीने बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
ते बघा आता हा जो पार्ट राहिलेला आहे आपण ब्लाऊज पीस तर काढून घेतला. आता याच्यानंतर आता आपल्याला सगळ्यात अगोदर ह्याचा जो पदर आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा ही बॉर्डर आपली इथं कट करून झालेली आहे. तर ह्या पूर्ण पार्ट पासून आपल्याला खालचा जो skirt आहे तो तयार करायचा आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, अगोदर skirt ची उंची मोजायची किती आहे ती. आपल्या skirt ची उंची आहे एक्केचाळीस इंच. ओके, तर आपण बघायचं एक्केचाळीस इंच कुठपर्यंत येते, तर इथून इथपर्यंत एक्केचाळीस इंच येते. तर वरची बॉर्डर जी आहे ती सगळ्यात अगोदर आपल्याला कट करून काढायची आहे. बॉर्डरपेक्षा अर्धा इंच एवढं सोडून आपल्याला इथं पुढची पूर्ण बॉर्डर आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आणि जी ही जी बॉर्डर आहे ना ती काढून आपल्याला खालच्या साईडला इथं जोडायची आहे आणि पूर्ण साडीचा आपण खालचा skirt तयार करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर ही जी वरची बॉर्डर आहे ती आपण इथं कट करून घेऊया. इथे बघा आता एक फोल्ड केलं, त्याच्यानंतर परत आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे. ओके, परत असं दोन वेळा फोल्ड केलं आणि परत एकदा असं फोल्ड केलं तीन वेळा. तर इथे बघा अशा तीन घड्या इथं घालून घेतलेल्या आहेत आपण. तर खाली व्यवस्थित ठेवून घेऊया. तर इथे बघा अशा प्रकारे मी घडी घालून घेतलेली आहे. तर इथे बघा टोटल हे जे झालेले आहेत पदर ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ टोटल आठ पदर झालेले आहेत. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर उंचीचं माप टाकायचं आहे. तर आपली जी तयार उंची आहे ते एक्केचाळीस इंच आहे आणि त्यातला दोन इंचाचा आपला बेल्ट होणार आहे. तर दोन इंच सोडून आपल्याला इथून एक्केचाळीस इंचावर मार्किंग करायचं आहे. तर इथं आलं एक्केचाळीस इंच इथं आलं आणि एक इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर इथे बघा बेचाळीस इंचावर मार्किंग करून घेतलं. तसं म्हणजे आपण इथून पकडलं तर बरोबर चाळीस इंच येते. सगळीकडे असं चाळीस इंच बरोबर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आणि वरचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं सगळ्यात अगोदर आपण इथं सरळ लाईन आखून घेऊया. ओके, हे साईडला जे थोडंफार कमी जास्त आहे ते कट केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, कारण आपल्याला प्लेट्सच द्यायचे आहेत. जे थोडंफार कमी जास्त आहे ते इथे मी कट करून घेते. आता हे जे चाळीस इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे ते इथं आपण कट करून घेऊया. ओके, ते इथे बघा हे खालच्या आपल्या लेहंग्याचा घेर तयार झालेला आहे आणि बेल्ट आपण जो आपण पदर काढलेला आहे त्याच्यापासून आपण वरती दोन इंचाचा बेल्ट बनवणार आहोत. आता याच्यासाठी आपण अस्तर कटिंग करून घेऊया. तर या पूर्ण खालच्या स्कर्टसाठी इथे मी बघा तीन मीटर अस्तर घेतलेला आहे असं टोटल. तर इथे बघा अगोदर दोन घड्या घालून घ्यायच्या व्यवस्थित. आणि हे बघा हे डबल अस्तर आहे. आता आपल्याला ह्याला त्रिकोणमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ते एक पार्ट उचलायचा आणि इकडच्या ओपन साईडला असा व्यवस्थित असं ठेवून द्यायचं, म्हणजे त्रिकोणामध्ये आपल्याला अस्तर इथं परफेक्ट असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्या लेहंग्याची उंची आहे एक्केचाळीस, पण अस्तर आपलं जे असतं ते स्कर्टपेक्षा दोन ते तीन इंचांनी कमी असतं. तुम्ही थोडं जास्तही ठेवलं तरी चालेल, कारण बॉर्डर खूप मोठी आहे. तर इथं आपण अडोतीस इंचाची हे अस्तरची उंची ठेवणार आहोत. तर उंची मोजायच्या अगोदर आपल्याला इथं कमरेचं माप टाकायचं आहे. तर आपल्या कस्टमरची जी कमर आहे छत्तीस इंच. तर हे किती पार्ट मध्ये आहे, हे डबल फोल्ड आहे, तर हे दोन आणि हे दोन चार, मग छत्तीसचा चौथा भाग किती येतो नऊ इंच. आणि एक इंच आपल्याला साईडला चेन वगैरे लावण्यासाठी आणि फोल्ड करण्यासाठी जातं, तर दहा इंचावर आपल्याला इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. ओके, सॉरी साडेनऊ इंच टाकू, चार फोल्डमध्ये आहे ना, तर इथं साडेनऊ इंचावर आपण कमरेच्या चौथ्या भागाचा मार्किंग करून घेऊया. तर इथे बघा अशा प्रकारे साडेनऊ इंच. तर इथे बघायचं इथे किती आहे साडे अकरा इंच, तर इकडं पण साडे अकरा इंच सेम आलं पाहिजे. आणि नंतर मग असं थोडंसं राऊंड शेप देऊन चेक करून बघायचं साडेनऊच आहे का. जर कमी भरत असेल तर तुम्ही थोडं खाली पण घेऊ शकता. तर इथे बरोबर साडेनऊ इंच येते, तुम्ही बघू शकता परफेक्ट असं. आता हे आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर उंचीचं माप टाकताना अडतीस इंच इथून आपल्याला खाली टाकायचं आहे. तर इथून बघा इथून खाली सरळ आपल्याला अडतीस इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा अडतीस इंच इथं आलं. त्याच्यानंतर टेप जो आहे तो सरळ इथे ठेवायचा आणि नंतरच आपल्याला पूर्ण घेऱ्याला इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं ठेवून केलं तर कुठे कमी कुठे जास्त होऊ शकतं, त्यामुळे इथं कोपऱ्याला ठेवून आपल्याला व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला इथं बोट ठेवून नंतरच टेप असा फिरवायचा आहे, म्हणजे जे मार्किंग आहे ते आपलं व्यवस्थित असं येतं. तर इथे थोडंसं कमी पडत आहे, ते आपण नंतर जॉईन देऊन घेऊया. ओके, ते इथे बघा खालचा घेरा अशा प्रकारे कट झालेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हे कमरेचं माप आहे ते इथं कट करून घेऊया आणि खालचा घेरा आहे तोही इथं कट करून घेऊया. आता हा पार्ट उचलून आपल्या इथं ठेवायचा, कारण इथं आपल्याला जॉईन द्यायचा आहे. तर याच्यावर अर्धा इंच येईल अशा प्रकारे हे ठेवायचं आणि इथं आपल्याला याच्यानुसार कटिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं आपल्याला इथं एवढं कटिंग करून घ्यायचं आहे राऊंड भाग.
तर इथे बघा अशा प्रकारे खालचा घेर कटिंग झालेला आहे आणि इथं आपल्याला हे जॉईंट द्यायचे आहेत आणि इथं पण थोडंसं कमी पडला होता तर इथे आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर इथं खालचा घेरही कट झालेला आहे आणि हे स्कर्टचं कटिंग झालेलं आहे. आता बेल्ट कटिंग करायचं आहे. तर इथे बघा हा बेल्टसाठी मी पदराचा वापर करत आहे, कारण पदर आणि ब्लाऊज पीस जो आहे तो दोन्ही सेमच होतो. इथे बघा इकडच्या साईडने आपण माप टाकणार आहोत. तर पूर्ण आपल्याला बेल्टसाठी पाच इंचाचा कपडा कट करून घ्यायचा आहे, कारण दोन्ही साईडला आपला अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जातं. इथे बघा अशा प्रकारे अशा अर्धा इंच शिलाईमध्ये जातं आणि बरोबर आपला दोन इंच आपला बेल्ट तयार राहतो अशा प्रकारे. ओके, आणि बेल्ट घ्यायचा किती, तर जेवढी आपली कमर किती आहे छत्तीस इंच, त्याच्यात आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घेऊन असं अडतीस इंचावर व्यवस्थित माप होऊन घ्यायचं. सगळीकडे सेम अडीच इंच अडीच इंच असलं पाहिजे आणि अडतीस इंचाचा आपण इथं बेल्ट कट करून घेणार आहोत. ओके, तर इथपर्यंत येत आहे, तर इथपर्यंत आपण इथं बेल्ट कट करून घेऊया. तर इथे बघा ह्या बेल्टसाठी इथं आपण कपडा कट करून घेतलेला आहे. सेम याच मापाचा आपल्याला अस्तर पण कट करून घ्यायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित एकदम फिनिशिंग येण्यासाठी याला आपल्याला कॅनव्हास पण लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या बेल्टला फिनिशिंग खूप छान येते. तर इथं मी कॅनव्हास अटॅच करून घेते इस्त्रीने. तर इथे बघा पूर्ण स्कर्टची आपली कटिंग झालेली आहे. चला आता आपण याची स्टिचिंग करूया.
तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तरला जे जॉईंट आलेले होते ते सगळ्यात अगोदर आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. तर आपल्या स्कर्टच्या अस्तरला खालच्या साईडला दोन ठिकाणी जॉईंट आलेले होते, तर ते सगळ्यात अगोदर आपल्याला पिन लावून जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला शिलाई मारताना सोपं जातं आणि उलटसुलट पण होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता एक वरच्या साईडने आणि एक खालच्या साईडने अशा प्रकारे दोन्ही ह्याला आपल्याला अस्तर जोडून अस्तर एकावर एक ठेवून इथं आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपलं अस्तर जे आहे ते पटकन जोडून होतं. तर एका साईडचं जोडून झालं तर दुसऱ्या आपला जो मोठा जॉईंट आलेला होता तो इथे आपण जोडून घेऊया. तर याला पण मी इथं पिना लावून घेते. तुम्हाला पण असंच करायचं आहे, म्हणजे काय होतं उलट सुलट होत नाही, नाही तर कधी कधी दोन्ही एका साईडचे जोडले जातात तर असा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे अशा पिना लावून घ्यायच्या, म्हणजे पटकन आपले जॉईंट ते जोडले जातात. तर इथं पिना लावून झालेले आहेत. आता याला आपण शिलाई मारून घेऊया. तर एका साईडला जे जॉईंट होतं ते आपण इथं वेगळं वेगळं करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला इझिली जॉईंट देणं सोपं जाईल. तर इथे बघा एका साईडचा इथं जॉईंट दिलेला आहे. त्याच्यानंतर वर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडचा पण जॉईंट द्यायचा आहे. तर दोन्ही जॉईंट इथं मी जोडून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर शिलाई मारायची आहे. तुम्हाला जर डायरेक्ट डबल फोल्ड मारायला जमत नसेल तर तुम्ही अगोदर सिंगल फोल्ड करायचं, त्याच्यावर शिलाई मारायची आणि नंतर परत डबल फोल्ड करून त्याच्यावर तुम्ही इथं शिलाई देऊ शकता. तुम्हाला जसं सोपं जाईल तुम्ही त्या पद्धतीने इथं शिलाई मारून घ्यायची आहे. ते इथं बघा एक पार्ट इथं आपला बनवून तयार झालेला आहे आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये इथं एक पार्ट तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने मी दुसरा पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण जो मेन साडीचा कपडा कट केलेला होता खालच्या घेरचा तो इथे घेतलेला आहे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला दोन इंच इथपर्यंत सरळ शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं प्लेट द्यायला चालू करायचे आहेत. आता प्लेट देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्या प्लेट्स हे आपल्या एकसारख्याच आल्या पाहिजेत, म्हणजे असं कमी जास्त नाही झाल्या पाहिजे, मग ते दिसताना व्यवस्थित दिसत नाही. तर त्यामुळे तुम्ही एक सेम एकाच मापाच्या इथं प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने इथे मी दोन दोन इंचाच्या पूर्ण प्लेट टाकून घेत आहे, म्हणजे आतल्या साईडला एक इंच जातं आणि आपल्या प्लेट्समधलं अंतर आहे ते बरोबर एक एक इंचाचं असं राहतं. तर हा जो पूर्ण साडीचा घेर आहे तो पूर्ण आपला चार ते साडेचार मीटर एवढ्या साडीचा घेर आहे, कारण ही पूर्ण साडी होती, त्यातला फक्त ब्लाऊज पीस सेपरेट करून ब्लाऊज कटिंग करून शिवलेला आहे आणि पदर काढलेला आहे. बाकी पूर्ण जो घेर आहे तो पूर्ण साडी इथं मी यूज केलेली आहे. तर खूप सुंदर असा घेर होणार आहे या स्कर्टचा आणि खूप सुंदर असं skirt इथे आपलं बनवून तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सर्व डिटेल टिप्समध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोटे छोटे टिप्सही सगळं सांगणार आहे. म्हणजे ज्यांना कोणाला नवीन शिकणारे असतील त्यांनाही अगदी असं skirt शिवायचं असेल तर तेही अगदी इझिली शिवू शकतील. तर इथे बघा आहेत ना प्लेट सगळे एकसारख्या, सेम याच पद्धतीने पूर्ण याच्या प्लेट आपल्याला इथं तयार करून घ्यायच्या आहेत. आणि प्लेट्स आपल्याला एवढ्या तयार करायच्या आहेत जेवढा आपला कमरेचा भाग असेल तेवढा हाफमध्ये पूर्ण आपला कमर आहे छत्तीस इंचाची, तर आपल्या ह्या जे प्लेट्स पूर्ण तयार होणार आहेत त्या होणार आहेत छत्तीस इंचाच्या. त्यामुळे मी इथं जास्त मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकत आहे जेणेकरून पूर्ण साडी जी आहे ती आपल्याला कमरेच्या साईजनुसार इथं ॲडजस्ट झाली पाहिजे. आता तुमचा जसा म्हणजे साडीचा कपडा असेल कमी जास्त त्याच्यानुसार तुम्ही इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ते इथे बघा पूर्ण प्लेट टाकून झाले. त्याच्यानंतर आपलं अस्तर जे आहे ते घ्यायचं आणि मोजून बघायचं बरोबर आहे का कमरेचा भाग. तर इथं एकदम परफेक्ट असा आलेला होता, हे एक सुद्धा मला प्लेट इथं खोलावी लागली नाही. तर इथे बघा सगळ्यात अगोदर अस्तर ठेवून घेतलं, त्याच्यावर नंतर इथं जे आपण प्लेट दिलेला खालचं skirt होतं ते याच्यावर इथं ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला वरून कमरेला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या प्लेट्स आहेत त्यांना ते एकदम सरळ अशा व्यवस्थित आले पाहिजे, नाहीतर शि कधी कधी शिलाईमध्ये थोड्या थोड्या दुमडल्या जातात, तसं होऊ नये याच्यासाठी प्लेट सतत सरळ करत राहायचं, म्हणजे व्यवस्थित आता सरळ येतात. आणि खालचं अस्तर पण हाताने सारखं सरळ करत राहायचं, नाही तर मग शिलाईमध्ये येतं, खालच्या साईडला अस्तर फोल्ड होतं. शिलाई मारताना एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ते इथे बघा पूर्ण आपले जो skirt आहे ते इथं जोडून झालेलं आहे. ते त्याचा घेर दाखवते तुम्हाला मी एकदा. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण प्लेटवाला skirt इथं आपला अर्ध्यात रेडी झालेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर तुम्ही बघू शकता स्कर्टला घेर किती आहे. तर आता आपण चेन जोडायला घेऊया. तर चेन कशी जोडायची, तर ही इनविजिबल चेन आहे. तर चेन जोडायच्या अगोदर आपल्याला चेन मोजायची आहे किती इंचाची आहे ते. तर इथं मोजून घेऊया. तर ही चेन आहे टोटल आपली आठ इंचाची, वरचा पार्ट तर आपल्याला सोडूनच द्यायचा असतो. तर इथे बघा आठ इंचाची आहे, तर आपल्याला वरून कपडा पकडताना सात इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. तर कपडा पकडताना इथं चारही पण कपडा पकडायचा आहे, म्हणजे दोन आपल्या साडीचे आणि दोन अस्तरचे. अशा प्रकारे चारही जे कपडे आहेत ते व्यवस्थित असं पकडायचं, वरून सात इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं, कारण आपल्याला तिथपर्यंत चेन लावायची आहे. ओके, इथे बघा मार्किंग करून घेतलं, तिथून खाली दोन इंचापर्यंत आपल्याला सरळ शिलाई मारायची आहे. आणि शिलाई किती अंतरावर मारायची, तर एक इंचावरून एक इंच साईडला सोडून आपल्याला तिथून आपल्याला दोन इंच खाली अशी सरळ शिलाई मारायची आहे. इथे बघा व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. इथं तीन चार वेळा मागे पुढे करून व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आणि तिथून दोन इंच खाली येईपर्यंत आपल्याला इथे बघा असं सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तो लॉक करून घेतलं. त्याच्यानंतर आता बघा अस्तर साईडला काढायचं, खालच्या साईडचं पण अस्तर बाजूला काढायचं आणि आपलं जे मेन साडीचा कपडा आहे ना स्कर्टचा तोच घ्यायचा फक्त आणि त्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला दोन्ही पण जे पार्ट आहेत साडीचा आणि अस्तरचा ते दोन्ही वेगवेगळे शिलाई मारून वेगळे करायचे आहेत. तर इथे बघा जो आपला स्कर्टचा साडीचा पार्ट आहे त्याला इथं मी पूर्ण शिलाई मारून घेते. ते बघा व्यवस्थित दोन्ही पार्ट व्यवस्थित पकडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आता त्याच्यावर लगेच आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे बघा डबल शिलाई मारून झाली. त्याच्यानंतर आता आपल्याला अस्तरला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अस्तरला पण तुम्हाला जर पॅक शिलाई मारायची असेल तर इथे बघा अशा प्रकारे सरळ असं उलट्या साईडलाच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे जे आपली जे अस्तरची शिलाई मार्जिन आहे ना ते आतल्या साईडला जातं आणि पूर्ण शिलाई जी आहे ती पॅक होऊन जाते, अजिबात आपलं मार्जिन आतल्या साईड बाहेरच्या साईडला दिसत नाही. तर इथे बघा अस्तरला व्यवस्थित असं मी इथं शिलाई मारून घेते. तर इथे बघा अस्तरला पण शिलाई मारून घेतली. आता त्याच्यानंतर skirt जे आहे ते सरळ करून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता आपली इनविजिबल शिलाई कशी असते सेम त्याच पद्धतीने इथे आपल्या अस्तरला पण शिलाई झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला चेन लावायची आहे. तर चेन लावण्यासाठी बघा आपण एक इंच अंतर सोडून शिलाईला मारायला चालू केलेलं होतं इथं. तर इथे बघा शिलाई मारताना कशी मारायची, ते जे आहे ना एक इंच ते असं बरोबर थोडंसं हाताने प्रेस करून सरळ करून घ्यायचं आणि तिथेच आपल्याला चेन लावायला चालू करायचे आहे. तर इथे बघा चेनची आहे सरळ बाजू, तर त्याच्यानंतर हे जे एक इंच आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं, ते चेनवर ठेवायचं आणि आपल्याला इथे एक पिन लावून घ्यायची, कारण बऱ्याच वेळा चेन उलटसुलट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशी पिन लावून घ्यायची आणि नंतरच मग आपल्याला इथं जोडायला चालू करायचं आहे. तर इथे बघा हे जे दोन्ही ओपन पार्ट होते ते इकडे तिकडे सरकत होते, त्याच्यामुळे मी त्याला अगोदर एक शिलाई मारून घेतली आणि नमन नंतर आता आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी डबल फूटवरच लावत आहे, सिंगल फूट लावला तरीही चालेल, अजून म्हणजे सोपं जातं आपल्याला चेन लावायला, पण मी इथं नव्हतं बदललं तर डबल फूटवरच मी इथं शिलाई मारत होते. फक्त हळूहळू आपण शिलाई मारून घ्यायची आणि जे आपली चेन असते ना इनविजिबल, त्याला असं हाताने थोडंसं सरकून एकदम चेनीच्या किनारीलाच आपल्याला इथं शिलाई मारावी लागते इनविजिबल चेन असेल तर. आणि जे सिम्पल चेन असेल तर मग अगदी इझिली लागून जाते, पण skirt ला ह्याला जर चेन लावायची असेल तर शक्यतो अशी इनविजिबल चेनच वापरा, त्याच्यामुळे काय होतं चेन आपली अजिबात दिसत नाही आणि skirt ची आपली फिनिशिंग अजून छान दिसते. थोडासा वेळ जातो पण आपल्या skirt ला फिनिशिंग छान येते, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही पण इनविजिबल चेनच वापरा. आपला वेळ जातो पण आपलं काम जे आहे ते एकदम परफेक्ट असं येतं आणि मग कामात आपल्या फिनिशिंगही छान दिसते आणि अट्रॅक्टिव्ह असं वाटतं. तर इथे बघा चेन जोडून झालेली आहे. त्याच्यानंतर आता परत आपल्याला चेन लावून बघायची आहे कुठं, म्हणजे कधी कधी काय होतं शिलाई चेनमध्ये आल्यावरच्या नंतर मग तिथं अटकते, तर मग अगोदर व्यवस्थित चेक करून बघायचं चेन उघडते लागते उघडते लागते का, त्याच्यानंतरच मग खालच्या साईडला आपल्याला इथं लॉक करून शिलाई मारून घ्यायची आहे.
ती नाही का ब्लॅ ब्लॅ.
तर इथे बघा मी चेन अगोदर लावून घेतली तर व्यवस्थित लागत होती, कुठेच काही प्रॉब्लेम नव्हता.
आम्हाला ते नावच नाही.
इथे बघा व्यवस्थित अशी चेन लागलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी, म्हणजे आपली चेन अजिबात दिसतच नाही अजिबात. त्याच्यानंतर इथे बघा वरच्या साईडला वरच्या साईडला इथं आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला चेनला, नाही तर चेन ओढताना सरळ ओढली की सरळ निघन, मग ती चेन निघून जाते. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर वरती शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट अशी इथं skirt ला चेन लावून झालेली आहे फिनिशिंगमध्ये. तर आता आपल्याला इथं आतल्या साईडला जो कपडा आहे ना थोडासा, तो आपल्याला इथं फोल्ड करायचा, म्हणजे धागे वगैरे निघत नाहीत. तर इथे बघा मी डबल फोल्ड करून घेते आणि त्याला एक शिलाई मारून घेते. तर इथे बघा परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली इथे चेन लावून झालेली आहे. आता आपल्याला कमरेला बेल्ट अटॅच करायचा आहे. तर जो आपण बेल्ट कट करून घेतला होता त्याला मी ना अस्तर जोडून घेतलेला आहे. तर इथे बघा आतल्या साईडला अस्तर जोडून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर चेक केलं कमरेच्या साईजनुसार बेल्ट बरोबर आहे का, तर एकदम बरोबर होता. तर म्हणजे इथे बघा आता आपल्याला बेल्ट जोडताना अस्तरच्या बाजूला बेल्ट ठेवायचा आणि अर्धा इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण skirt च्या उलट साईडला इथं बेल्ट लावायला चालू केलेला आहे. तर इथे बघा त्याच्यानंतर सरळ करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला इथं अर्धा एवढ अर्धा इंच एवढं फोल्ड करून पूर्ण बेल्टला इथं शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आता हाफमध्ये फोल्ड करून आपल्याला इथं प्लेटवर व्यवस्थित अशी पूर्ण skirt ला शिलाई मारून घ्यायची. आणि ही शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्लेट हाताने एका हाताने सरळ करत जायचं आणि मग नंतरच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. प्लेट अजिबात आपल्या दबल्या गेल्या नाहीत पाहिजेत. इथे बघा व्यवस्थित हळूहळू आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
एकदा काढलं बाजून दुसरं आता तोंड दाखव.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि skirt चा व्हिडिओ तुम्हाला समजला का नाही तेही मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने आणि एक इझी पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एक लाईक नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण आपलं skirt इथं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला रेडीमेड दोरी लावायचे आहे, लटकन लावायचे आहेत आणि खूप सुंदर असा इथं हा आपला ghagracholi किंवा टॉप आणि skirt रेडी झालेला आहे. आणि हा जो ghagracholi आहे तो नवरीचा आहे, ते नवरीचा आहे, त्याच्यासाठी तिने शिवलेला आहे. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण ghagracholi आपला इथं रेडी झालेला आहे. आणि हा जो पूर्ण घागरा आहे तो साडेचार मीटर नुसता घेरच आहे आणि वरचा ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे खूप मस्त असा घेर आलेला आहे या skirt ला. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ghagracholi इथं शिवून तयार झालेली आहे.